देवगड तालुक्यातील किंजवडे-खालचीवाडी ते बाईतवाडी कदमवाडीला जोडणारा अन्नपूर्णा नदीवरील साकव गेली 10 वर्षे नादुरुस्त आहे. साकव सद्यस्थितीत पूर्णपणे धोकादायक बनला असून ग्रामस्थ जीव मुठीत घेऊन या साकवावरून ये जा करत आहेत. गावातील शेतकरी पावसाळ्यात आपल्या शेतात जाण्यासाठी व पलीकडील बाईतवाडी कदमवाडीच्या संपर्कात राहण्यासाठी साकवाचा उपयोग करतात. श्रमदानातून ग्रामस्थ पारंपरिक बांबू खोपडीच्या साह्याने तात्पुरती डागडुजी करून वर्षानुवर्षे ये जा करतात. साकवाच्या ठिकाणी कायमस्वरूपी छोटा पूल व्हावा अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे.
सामोरे जाण्याचं एवढं तात्पर्य आहे, आम्ही उपोषणसुद्धा केलं. काय एकदम तो जीव मुठीत घेऊन आम्ही दोन्ही वाडीतली माणसं, कदमवाडी, बाईतवाडी, हा एकतर आमचा जीव मुठीत घेऊन आम्ही तो प्रवास करतो. एकतर पाणी येतं आहे, आता पाऊस पडतो आहे, त्याच्यामुळं एवढी म्हणजे जीव मुठीत घेऊन आम्ही कोणतरी त्या त्या पुलावरून पडणारच नक्की 100%, सांगण्याची काही गरज नाही. कोण शासन कोण कोण म्हणजे लक्षात देत नाही आहे. आमचं येणं जाणं म्हणजे काय, आमचं दळण म्हणा, इतर आमचं येणं जाणं, दुकानं वगैरे आहे जवळ म्हणून आम्ही दोन्ही वाडीतली माणसं येतो आम्ही. त्यासाठी इतर काय आमचं म्हणणं नाही आहे. शासन कुठेतरी काहीतरी कुठल्या तरी दबावाखाली हे होतंय असं आम्हाला सुद्धा कळतंय नाही, पण असं होऊ नये. कारण आम्हाला हे बघा, आता हे पिशवी घेऊन आलो दळणासाठी, हां, आता छत्री ही पिशवी, आता विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तुम्ही होताय म्हणून बघितला, कसं कसं धरून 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 आलो, जवळ म्हणून आलो मी. आता लांब असतं तर कुठे जायचं आम्ही? हां, एकतर आमची एवढी हालत झाली आहे, आम्हाला पान सुपारी मिळते वेळी इतर पान खाणारी माणसं कुठेतरी येतो आम्ही दळण घेऊन हे ते. आता काय करायचं दोन्ही वाडीतल्या माणसाने, किंवा इथली माणसांची शेती आहे तिथे कसं जाणार घेऊन, ट्रॅक्टर म्हणा किंवा काय, कसं माणसं जातील, लेडीज जातील, काय कसं जाणार तिथून घेऊन? हां, ह्या लोकांची, या सुर्वेवाडी घाडीवाडी यांची शेती स्थिती आहे. आमची आहे ते आम्ही मरू दे, कसं तरी येऊ आम्ही. हां, पण ह्या लोकांनी काय करायचं, कसं जायचं तिथून त्या पुलावरून आणि शेती करायचं, उपाशी मारण्याची पाळी आहे. हां, अशी परिस्थिती आहे. काय आता करायचं ते ठरवा, आता काय करायचं आम्ही तरी. आम्ही काय येतो जातोय, जीव मुठीत घेऊन येतो जातो, काय करायचं? या पुलाची अवस्था अशी झाली आहे, खालचा भाग जो आहे तो पूर्ण कजून गेलाय तो आणि पडून गेलाय तो, आणि एका बाजूला तो साकव वाकून गेलाय, म्हणजे काहीच शिल्लक नाही आहे. गेल्या वर्षी ग्रामस्थांनी खामटं टाकून कुठेतरी जाण्यासाठी आपलं साधारण हे केलं. आता काय बघितलं तर एकदम खचूनच गेलाय तो, काय नाही राहिलंच नाही आहे, पत्रे सडून गेले आहेत. सडून म्हणजे काय, म्हणजे शिल्लकच राहिलं नाही बघायला गेलं तर. तिथे वस्तू तिथे बघितलात ना तर काय कसं जाते, माणसं येत आहेत आणि काय करतायत ते काय सांगण्याची गरज नाही. सडून गेले आहेत पत्रे, तर खाली बी राहिलं नाही, दोन्ही बाजूने काय राहिलं नाही, एका बाजूने तो गेलायच तो. एकदा दोन तीन माणसं एका दणक्यात आली ना तो खालीच जाईल माणसासहित, अशी परिस्थिती आहे.
Viraj Gosavi, Maharashtra Live News, Sindhudurg.